विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 2 सेमिस्टर 4मध्ये अर्थशास्त्र विषय शिकताना आपण अधिकोषण हा विषय शिकवत आहोत. या विषयाच्या युनिट क्रमांक 2मध्ये रिझर्व्ह बँकेचे मौद्रिक धोरण, उद्दिष्टे आणि मर्यादा, Monetary Policy of RBI, Objectives and Limitation हा भाग पाहणार आहोत. तर कोणत्याही देशाच्या केंद्रीय अधिकोषाला त्या देशाच्या अर्थव्यवस्थेचे स्वरूप व गरज विचारात घेऊन आपले मौद्रिक धोरण आखावे लागते व त्याची परिणामकारक अंमलबजावणी करावी लागते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही भारताची केंद्रीय बँक असून देशाच्या मौद्रिक व्यवस्थेतील ती सर्वोच्च संस्था असल्यामुळे भारताचे मौद्रिक धोरण आखण्याचा व त्याची अंमलबजावणी करण्याचा अधिकार रिझर्व्ह बँकेला आहे. मौद्रिक धोरणालाच द्रव्यनीती, चलनविषयक धोरण, पैशाचे धोरण इत्यादी नावाने सुद्धा संबोधले जाते. चलन पुरवठ्यात कायदेशीर चलन, ज्यामध्ये कागदी नोटा व नाणी तसेच व्यापारी अधिकोषांनी निर्माण केलेल्या प्रत्यय पैशाचा समावेश होतो. देशाचा आर्थिक विकास जलद गतीने व्हावा व तो जलद गतीने होत असताना किंमत पातळीत फार मोठे चढउतार होणार नाही याची काळजी देशाच्या केंद्रीय बँकेला घ्यावी लागते. शेती, उद्योग व व्यापार इत्यादींच्या विकासासाठी प्रत्यय मुद्रा आवश्यक असते, परंतु प्रत्यय मुद्रेचा पुरवठा आवश्यकतेपेक्षा कमी किंवा जास्त झाल्यास आर्थिक स्थैर्याला धोका निर्माण होतो. थोडक्यात, स्थैर्यासह आर्थिक विकास, ग्रोथ विथ स्टेबिलिटी हे मूळ उद्दिष्ट मौद्रिक धोरण आखताना रिझर्व्ह बँकेला डोळ्यासमोर ठेवावे लागते. मौद्रिक धोरणाची व्याख्या किंवा अर्थ आपण पाहू. तर प्राध्यापक क्राउथर यांच्या मते पैसा अस्तित्वात असल्याने निर्माण होणारे दोष कमी करण्यास लागणारे प्रयत्न म्हणजे चलनविषयक धोरण होय. जी. के. शॉ यांच्या मते पैशाची संख्या, उपलब्धता किंवा व्याजाचा दर बदलण्याच्या दृष्टीने केंद्रीय बँकेने जाणीवपूर्वक केलेली चलनविषयक कृती म्हणजे चलनविषयक धोरण किंवा मौद्रिक धोरण होय.
एक समर्पक व्याख्या आपल्याला मौद्रिक धोरणाची पाहता येईल. देशाच्या अर्थव्यवस्थेला स्थैर्य प्राप्त व्हावे व आर्थिक विकास जलदगतीने व्हावा यासाठी देशांतर्गत कायदेशीर पैसा व प्रत्यय पैसा यांचा पुरवठा व वापर यावर कार्यक्षम नियंत्रण ठेवण्यासाठी अनुसरण्यात येणारे जे धोरण आहे त्याला मौद्रिक धोरण असे म्हणतात. थोडक्यात, चलनविषयक साधनांचा उपयोग करून पूर्ण रोजगाराची पातळी गाठणे, किंमत पातळीत स्थैर्य प्रस्थापित करणे तसेच आर्थिक विकास घडवून आणणे इत्यादी प्रमुख उद्दिष्टे साध्य करण्याच्या दृष्टीने केंद्रीय बँकेकडून देशातील एकूण चलन पुरवठा व पतपुरवठ्यावर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने ज्या धोरणाचा स्वीकार केला जातो त्यास चलनविषयक धोरण असे म्हणतात. चलनविषयक साधनांमध्ये अधिकोष दर, खुल्या बाजारातील व्यवहार, राखीव निधीच्या अनुपातात बदल या मात्रात्मक साधनांचा तसेच प्रत्ययाचे वाटप, प्रत्यक्ष कारवाई, नैतिक प्रभाव, उपभोग कर्जावर नियंत्रण इत्यादी गुणात्मक साधनांचा समावेश होतो. यानंतर रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाची उद्दिष्टे, Objectives of Monetary Policy of RBI. भारताच्या रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाची जी उद्दिष्ट आहेत त्यात पहिलं उद्दिष्ट आहे आर्थिक विकास. आर्थिक विकास हे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाचे एक प्रमुख उद्दिष्ट आहे. कोणत्याही देशाचा आर्थिक विकास हा भांडवल निर्मितीवर अवलंबून असतो. देशातील रोख चलन व पतचलनावर भांडवल निर्मिती अवलंबून असते. रिझर्व्ह बँक आवश्यक तेवढा रोख पैसा व पतपैशाचा अर्थव्यवस्थेत पुरवठा करून आर्थिक विकास घडवून आणते. त्यानंतर दुसरं उद्दिष्ट आहे किंमत पातळीत स्थिरता. देशातील पैशाच्या पुरवठ्यावर देशातील वस्तू व सेवांच्या किमती अवलंबून असतात. पैशाचा पुरवठा वाढल्यास किंमत पातळीत वाढ होते, तर पैशाच्या पुरवठ्यात घट झाल्यास किंमत पातळीत घट होते. किंमत पातळीतील चढ उतारामुळे आर्थिक अस्थैर्य निर्माण होऊन आर्थिक विकासावर प्रतिकूल परिणाम होतो. त्यामुळे किंमत पातळी स्थिर ठेवणे आवश्यक असते. रिझर्व्ह बँक आपल्या मौद्रिक धोरणाद्वारे देशातील पैशाचा पुरवठा कमी जास्त करून किंमत पातळीत स्थिरता प्रस्थापित करते.
त्यानंतर तिसरं उद्दिष्ट आहे पूर्ण रोजगार. देशात पूर्ण रोजगार प्रस्थापित करणे हे रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाचे एक प्रमुख उद्दिष्ट आहे. देशात बेरोजगारी निर्माण झाल्यास ती कमी करून पूर्ण रोजगार प्रस्थापित करण्यासाठी रिझर्व्ह बँकेला आपले मौद्रिक धोरण अशा प्रकारे राबवावे लागते की ज्यामुळे देशातील गुंतवणूक, बचत, राष्ट्रीय उत्पन्न व उत्पादन वाढून देशात पूर्ण रोजगार प्रस्थापित होईल. त्यानंतर चौथे उद्दिष्ट आहे प्रादेशिक असमतोल दूर करणे. देशातील काही राज्यांमध्ये विकास जास्त झालेला असतो, तर काही राज्ये विकासाच्या बाबतीत मागासलेली असतात. त्यामुळे देशात विकासाच्या बाबतीत प्रादेशिक असमतोल निर्माण होतो. त्यामुळे असा प्रादेशिक असमतोल दूर करणे हे रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. यासाठी विकासाच्या बाबतीत मागे पडलेल्या राज्यांमध्ये उद्योगधंद्याची वाढ व्हावी व त्या राज्यांचा विकास घडून यावा याकरिता रिझर्व्ह बँक अशा राज्यांना सवलतीच्या दराने कर्जवाटपाचे धोरण अवलंबते, तर प्रगत राज्यांमध्ये कर्जवाटपावर विविध प्रकारचे निर्बंध घालते. परिणामी प्रादेशिक असमतोल दूर होण्यास मदत होते. आणि पाचवं उद्दिष्ट आहे विनिमय दरात स्थिरता. देशातील चलन व परकीय चलन यांनी ज्या दराने अदलाबदल केली जाते त्यास विदेशी विनिमय दर असे म्हणतात. हा दर आंतरराष्ट्रीय व्यापार सुलभ होण्याच्या दृष्टीने स्थिर असणे आवश्यक असते. यात चढ उतार आल्यास व्यापारशेष व शोधनशेषावर विपरीत परिणाम होऊन आंतरराष्ट्रीय व्यापारात अडथळे निर्माण होतात. सामान्यपणे देशातील वस्तूंच्या किमती वाढल्यास विनिमय दरात घट होते, तर देशातील वस्तूंच्या किमती घटल्यास विनिमय दरात वाढ होते. कारण देशातील वस्तूंच्या किमती वाढल्यास विदेशी वस्तू तुलनेने स्वस्त वाटतात, परिणामी आयातीत वाढ होते. त्यामुळे विदेशी चलनाची मागणी वाढून त्याचे मूल्य वाढते व विनिमय दरात घट होते. याउलट देशातील वस्तूंच्या किमतीत घट झाल्यास निर्यातीत वाढ होऊन विनिमय दरात वाढ होते. विनिमय दरातील चढ उतार अर्थव्यवस्थेला घातक ठरत असल्यामुळे त्यात स्थिरता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने बँक आपले मौद्रिक धोरण आखते व त्याची काटेकोर अंमलबजावणी करते. अशा प्रकारे रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाची ही काही प्रमुख वैशिष्ट्ये आपल्याला स्पष्ट करता येतील. याशिवाय व्यापारी बँकांच्या प्रत्यय निर्मिती प्रक्रियेवर नियंत्रण ठेवणे, देशातील एकूण चलन पुरवठ्याचे नियंत्रण व नियमन करणे इत्यादी उद्दिष्टेसुद्धा रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाची दिसून येतात. रिझर्व्ह बँक दरवर्षी आपले वार्षिक मौद्रिक धोरण एप्रिलमध्ये जाहीर करते. पूर्वी त्याला वार्षिक मौद्रिक पतधोरण, Annual Monetary and Credit Policy असे म्हटले जात असे. जुलैमध्ये वार्षिक मौद्रिक धोरणाची पहिली तिमाही पाहणी, ऑक्टोबरमध्ये त्याचा मध्यावधी आढावा, तर जानेवारीमध्ये त्याची तिसरी पाहणी जाहीर केली जात असे. एप्रिल 2014पासून मात्र रिझर्व्ह बँकेने तिमाही पाहणी व्यवस्थेच्या जागी द्वैमासिक धोरण चक्र स्वीकारले आहे. त्यानुसार आता प्रत्येक आर्थिक वर्षात 2 महिन्यांनी, दर 2 महिन्यांनी मौद्रिक धोरण वक्तव्य, मॉनिटरी पॉलिसी स्टेटमेंट जाहीर करण्यात येते. त्यानंतर रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाला पडणाऱ्या मर्यादा आपण पाहू. Limitations of monetary policy of RBI. Reserve बँकेच्या मौद्रिक धोरणाला ज्या मर्यादा पडतात त्यात पहिली मर्यादा आहे व्यापारी अधिकोषांना संकटकाळात सुरक्षित ठेवण्यात अपयश. व्यापारी अधिकोषांना संकटकाळात सुरक्षित ठेवण्यामध्ये केंद्रीय बँक अपयशी ठरली अशी टीका यावर केली जाते किंवा ती मर्यादा केंद्रीय बँकेच्या कार्याला पडते. त्यामुळे आपल्या मौद्रिक धोरणाद्वारे व्यापारी अधिकोषांना संकटकाळी मदत करून त्यांना वाचविणे हे रिझर्व्ह बँकेचे कर्तव्य जरी असले तरी दुर्दैवाने भारतीय रिझर्व्ह बँकेने आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडल्याचे दिसून येत नाही. याचे कारण यापूर्वी भारतातील अनेक व्यापारी बँका तोट्यात येऊन बंद पडल्या आहेत. थोडक्यात, रिझर्व्ह बँकेला व्यापारी बँकांना संकटकाळात सुरक्षित ठेवण्यात अपयश आल्याचे दिसून येते. ही रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाची एक प्रमुख मर्यादा म्हणावी लागेल. त्यानंतर नाणे बाजारावर नियंत्रण ठेवण्यात अपयश. आपल्या मौद्रिक धोरणाद्वारे रिझर्व्ह बँकेला देशातील नाणे बाजारावर नियंत्रण ठेवण्यात अपयश आल्याचे दिसून येते. रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाचा देशातील नाणे बाजारावर योग्य तो परिणाम होत नाही. याचे कारण रिझर्व्ह बँकेने आपल्या कार्यकक्षेतील बँकांमार्फत चलनवाढ कमी करण्याचा प्रयत्न केल्यास अनियंत्रित नाणेबाजारातून कर्जपुरवठा होऊन चलन पुरवठा वाढविला जातो. त्यामुळे आपल्या मौद्रिक धोरणाद्वारे चलनवाढ रोखण्याचे रिझर्व्ह बँकेचे उद्दिष्ट साध्य होत नाही. ही सुद्धा रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाची एक मर्यादा आहे. त्यानंतर तिसरी मर्यादा आहे हुंड्यांचा मर्यादित वापर. भारतात अजूनही संघटित नाणेबाजार व भांडवल बाजार अस्तित्वात नसल्यामुळे हुंड्यांचे व्यवहार अत्यंत कमी प्रमाणात होतात. त्यामुळे रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाला अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही व ते अपयशी ठरते. त्यानंतर चौथी मर्यादा आहे प्रत्ययाचा दुरुपयोग. उत्पादन कार्यासाठी घेतलेले कार्य अनुत्पादक कार्यावर खर्च झाल्यास, उदाहरणार्थ शेतीसाठी घेतलेले कर्ज लग्न कार्यासाठी किंवा अन्य अनुत्पादक कार्यासाठी खर्च झाल्यास एकीकडे उत्पादनात घट होते तर दुसरीकडे भाववाढ होते. त्यामुळे मौद्रिक धोरणाद्वारे चलनवाढ रोखण्याचे रिझर्व्ह बँकेचे उद्दिष्ट साध्य होत नाही. परिणामी मौद्रिक धोरण अपयशी ठरते. आणि शेवटची मर्यादा आहे मुद्रेच्या प्रवेगावर नियंत्रण ठेवण्यात अपयश. आपल्या मौद्रिक धोरणाद्वारे रिझर्व्ह बँक देशातील मुद्रेचा पुरवठा कमी जास्त करू शकते, परंतु मुद्रेच्या प्रवेगावर रिझर्व्ह बँकेचे नियंत्रण नसते. उदाहरणार्थ, स्थिती नियंत्रित करण्यासाठी रिझर्व्ह बँकेने मौद्रिक धोरणाच्या आधारे मुद्रेच्या पुरवठ्यात घट केल्यास, परंतु त्याचवेळी मुद्रेच्या प्रवेगात वाढ झाल्यास स्थिती आटोक्यात येत नाही, म्हणजे रिझर्व्ह बँकेचे मौद्रिक धोरण अपयशी ठरते. अशा प्रकारे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाला वरील किंवा ह्या सर्व मर्यादा पडलेल्या आपल्याला दिसून येतात.